MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
ग्रेट थरारक अविस्मरणीय अनुभव.नाटकास तुफान गर्दी. 11 डिसेंबर 2024 ला आमच्या चंद्रपूर येथे राज्य नाट्य स्पर्धेत असा नवरा नको ग बाई हे नाटक होते. 16 दिग्गज संस्थेचे नाटक झाल्यावर आपला काय टिकाव लागेल ही मोठी धाकधूक होती. प्रयोग सुरू होण्याची वेळ झाली तरी आमचे सेट लावणे बाकी होते. आमच्यातील अर्ध्या कलावंतांनी एवढे अफाट नाट्यगृह सुद्धा पहिल्यांदाच पाहिले होते. खूप संकटे आणि आव्हान समोर आ वासून उभे होते. तितक्यात या नाटकाचे लेखक सदानंद बोरकर सर आतमध्ये आम्हाला भेटायला आले. 700 पेक्षा अधिक नाटक करणारा हा दिग्गज अन दमदार नाट्यकर्मी. त्यांचे मामा डॉक्टर परशुराम खोणे यांना नाटकात पद्मश्री पुरस्कार मिळाला आहे. त्यांना बघून जीव पुन्हा घाबरला, पण त्यांनी पाठीवर हात ठेवला. घाबरू नका, मनसोक्त नाटक जगा असे बळ दिले. आतमध्ये निरोप झाला, नाट्यगृह हाऊसफुल झाले आहे. जागा शिल्लक नसल्याने अनेक प्रेक्षक पायरीवर, दारावर उभे आहे. बाहेर प्रचंड गर्दी झाल्याने मेन गेटवर नाईलाजाने कुलूप लावण्यात आले. अनेक जण जागा नसल्याने परत गेले आणि हे पहिल्यांदा घडले. अंगावर सरकन काटा उभा झाला. पडदा उघडला, नाटक सुरू झाले. प्रेक्षक पोट धरून हसायला लागले. प्रचंड टाळ्या वाजवून दाद द्यायला सुरुवात झाली. 3 तास नाटक चालले. भारी प्रतिसाद, अत्यंत यशस्वी प्रयोग, थरारक अनुभव आला. नाटक संपल्यावर पाऊण तास प्रेक्षक भेटत राहिले. खदाखदा हसत सेल्फी घेत राहिले. सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.
नवीन फॅशन आहे ना.
पुन्हा इज्जत घेतली या माणसानं.
अहो पण जावई बापू, गावात असे कपडे घालून फिरणं बरं आहे का?
काहून, याच्यात का वाईट आहे?
का वाईट आहे? अहो, हे असे बाईचे परकर घालून तुमच्या गावातले माणसं फिरत असतात, आमच्या गावातले नाही.
मला का विचारता? तुमच्या पोरीला विचारा.